पण जागा आपल्या इकडच्या भागातल्या होत्या चौऱ्याहत्तर पैकी, त्यामध्ये सुद्धा आपण पन्नास जागा जिंकलो. मागच्या वेळी सुद्धा आपण पन्नास एकावन्न जागा जिंकलेलो होतो. तोच टायटल आपण यावेळेला ठेवला. पण निश्चित आपल्यामध्ये कुठे ओढाताण, कुठे वादविवाद हा झाला नाही. फक्त सुरुवातीच्या काळामध्ये तेरा जागावर गुलाब भाऊनी दहा जागा जास्त घेऊन टाकल्या, तेवीस जागा झाल्या,
कमी दिल्या भाऊ, भाऊ पाच कमी दिल्या.
पाच कमी दिल्या. अच्छा, बरोबर, अर्ध्या अर्ध्याच करायच्या होत्या, पण त्यांच्या घेऊन टाकल्या, काही हरकत नाही.
तुमच्या बाहेर होते.
शेवटी ठीक आहे, तर काय खिचडी नाही असं जे म्हणतात तसा तो प्रकार होता. आपण आता एकत्रित झालेलो आहोत. आज आपण महापौरची निवड करणार आहोत. आता ठरलेलं आहे की आम्ही सगळ्यांनी बसून ठरवलेलं आहे महापौरचे किती टर्म राहील, उपमहापौरची किती टर्म राहील, बाकी पुढच्या सगळ्या वाटाघाट्या झालेल्या आहेत. त्यामुळे तिथे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये इतक्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये महायुतीमध्ये मला वाटतं जळगाव जिल्हा पहिला असेल की कुठेही ओढाताण नाही, कुठे वादविवाद नाही, कुठे मला हेच पाहिजे मला तेच पाहिजे असं एक शब्दाने सुद्धा कुठे आमच्या काही झालं नाही. गुलाब भाऊनी जे सांगितलं तर सगळं आम्ही ऐकून घेतलं,
हो बाप.
ते सगळं आम्ही ऐकून घेतलं.
मामाला मामाला चहामध्ये गेलं मामाच्या चहामध्ये, माझ्या चहामध्ये गेलं.
हा मामा मामा आणि मग सगळे सांभाळायला होतं. मी सगळे फार वेळ इथे नव्हतो, निवडणुका दिवशी इथे नव्हतो, मी नाशिकलाच होतो. पण ते थांबल्यामुळे तिथलाही खूप मोठा फायदा म्हणजे आपण.